सामाजिक उपक्रमांनी अजीम राजे यांचा वाढदिवस साजरा. बालघर प्रकल्पात सहारा फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने मुलांना खाऊचे वाटप. लहान मुलांच्या कल्याणासाठी कार्यरत असलेल्या बालघर प्रकल्पात सहारा फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने अल्पसंख्याक विकास मंडळाचे जिल्हा अध्यक्ष अजीम राजे यांचा वाढदिवसानिमित्त एक सुंदर कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात लहान मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. अजीम राजे हे एक समाजसेवक आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी हा कार्यक्रम आयोजित करण्याचा हा एक प्रयत्न म्हणजे एक चांगला उदाहरणार्थ कृती आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम आणखी महत्त्वाचा बनला. या कार्यक्रमाचा उद्देश लहान मुलांना पोषक खाऊचे पुरवणे आणि त्यांच्या जीवनात थोडासा आनंद आणणे हा होता. बालघर प्रकल्प सामान्यतः लहान मुलांच्या विकासाच्या आणि कल्याणाच्या दिशेने कार्य करते. या प्रकल्पाच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या वाढदिवसाच्या अवसराने लहान मुलांना खाऊ देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमात ऑल इंडिया उलमा बोर्डचे जनरल सेक्रेटरी अंजर खान, राजूभाई जहागीरदार, युवक काँग्रेसचे मोहसिन शेख, इरफान भाई जहागीरदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष Altamash Jariwala, Saddam Hussain, advocate Ashraf Shaikh, architect Firoz Shaikh, Awez Kazi, M I M चे आमेर खान, सनाउल्लाह खान, मिरावली बाबा यंग सर्कलचे अध्यक्ष मुन्नाभाई शेख, शफी खान, नदीम शेख, मोसीम शेख, परवेज शेख, वसीम खान व पत्रकार मोहसिन सय्यद, ऐनुल शेख, जहीर सय्यद तसेच सर्व उपस्थित असलेले मान्यवरही मुलांच्या हास्याने आनंदित होते. हा कार्यक्रम एक उदाहरण आहे की वाढदिवस हा केवळ स्वतःच्या सुखाचा दिवस नसून इतरांना सुख आणण्याचा दिवस देखील बनवता येतो. बालघर प्रकल्प आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी या प्रकारे एक सुंदर कार्यक्रम आयोजित करून समाजाला एक चांगला संदेश दिला आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज जैसे कि आप जानते हैं कि हमारे अजीज दोस्त अजीम राजे साहब और शहबाज भाई, इन दोनों का सालगिरह था और जैसे कि आज हालात के एतबार से अगर देखा जाए तो सालगिरह के नाम पर जो खुराफात होते हैं, आज ये खुराफात को इन्होंने टाल कर आज बाल घर प्रकल्प में आकर अल्हम्दुलिल्लाह इन्होंने बच्चों के साथ अपना सालगिरह बिताया। तो मैं ये बहुत अच्छा मैसेज समाज के लिए भी है और ये हमारे इलाके के लिए भी है कि असल जो दर्द है इन बच्चों के साथ हम बांट सकते हैं, असल खुशी हम इन बच्चों के साथ बांट सकते हैं। तो यही एक आज मुजाहरा इन्होंने किया और मैं समझता हूँ कि आने वाले कल में हर एक अगर ये सोचे कि जन्मदिन जो है कि जिंदगी का एक साल हमारा कम हो जाता है, ये तो एक अफसोस का दिन भी होता है, पर खुशी इस बात की होती है कि अल्लाह ताला ने हमको एक मौका दिया कि आगे की जो जिंदगी है हम कैसे बिताए। ये एक बहुत अच्छा मौका लेकर आज शहबाज भाई और अजीम भाई हमारे साथ है और इंशाअल्लाह हर एक के लिए एक मैसेज देना चाहते हैं कि जिंदगी कैसी भी हो, बस एक खिदमत खल्क और दूसरों की मदद में गुजरना चाहे। जज़ाकल्लाह खैरा। अस्सलाम वालेकुम.
सहारा फाउंडेशनच्या वतीने बालघर येथे अजीम राजे व तसेच शहबाज यांचा दोघांचा वाढदिवस इथं साजरी करण्यात आला. यांना दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.